नमस्कार, मी एक सक्रातीनिमित्त एक गीत टाकत आहे सक्रातच्या सणाचं. तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. कपाळी कुंकू भांगामध्ये भरीते, कपाळी कुंकू भांगामध्ये भरीते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे दान मागते. कपाळी कुंकू भांगामध्ये भरीते, कपाळी कुंकू भांगामध्ये भरीते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे दान मागते. सक्रातीला पंढरपुरी सुवासनीची गर्दी भारी, सक्रातीला पंढरपुरी सुवासनीची गर्दी भारी, सुवासनीची गर्दी भारी. पहिला मान हळदी कुंकवाचा देते, पहिला मान हळदी कुंकवाचा देते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे मान मागते. कपाळी कुंकू भांगामध्ये भरीते, कपाळी कुंकू भांगामध्ये भरीते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे मान मागते. सुगड घेऊन हातात रुक्मिणीच्या दारात, सुगड घेऊन हातात रुक्मिणीच्या दारात, वान वौसा रुक्मिणीला देते, वान वौसा रुक्मिणीला देते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे दान मागते. कपाळी कुंकू भांगामध्ये भरीते, कपाळी कुंकू भांगामध्ये भरीते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे दान मागते. साडी चोळी घेऊन जाते रुक्मिणीला वौसा देते, साडी चोळी घेऊन जाते रुक्मिणीला वौसा देते. फुलाचा हार ओटी भरून येते, फुलाचा हार ओटी भरून येते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडून चुडे दान मागते. कपाळी कुंकू भांगामध्ये भरीते, कपाळी कुंकू भांगामध्ये भरीते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे दान मागते.
कर जोडूनी चुडे दान मागते. दर्शनाच्या लागले बारीला, आधी भेटले कानुपात्राला. दर्शनाच्या लागले बारीला, आधी भेटले कानुपात्राला, आधी भेटले कानुपात्राला. झाडावरी चोळीचा खण बांधिते, झाडावरी चोळीचा खण बांधिते. कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे दान मागते. कपाळी कुंकू भांगामध्ये भरिते, कपाळी कुंकू भांगामध्ये भरिते. कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे दान मागते, कर जोडूनी चुडे दान मागते. हे सक्रातीचं गीत आहे. जर तुम्हाला आवडा सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.